थांबा जरा, ह्याचं तोंड गप करू द्या मला आधी.
कोणाचं?
तुझं तुझं. अरे आम्हाला काय लय हाऊस नाही तुमच्या घरात डोकं घालायची, पण आमच्या डोक्याला बाग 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 तुमची ऐकू येते ना 24 तास.
आणि तुझं डोकं दुखतंय ना, मोठा ते गोटा घ्यायचा, कचाकच डोक्यावर आपटून घ्यायचा.
हा नाही ते आपटलं तरी तुमचे आवाज बंद होणार आहेत का? काय चाललंय का मावशी, काय चाललंय?
अहो
काय हीच ह्या पुरी मोर नखर येत सारे.
काय माझं, अहो ह्यांना माझं दिसतं. बरं मला सांगा, घरी या बाप नव्हता, दादा नव्हता, मग सोडवायला मेवण्याला आणलं, काय फरक पडला? हा
ती जाऊ द्या पाहुणा, ऐका माझं. मला फोन केला असता, माझी बायको आहे म्हणलं माझा हक्क आहे कधी बी जायला गाडी घेऊन. आहे का नाही तुम्ही सांग.
दोन दिवस नाही नाही, 2 दिवस झाले ह्यांना फोन करते, नाही हे कारण सांगतात मला नुसतं येत नाही म्हणून बी बोंबलतात, मग मी काय करायचं?
ए नको नको पटवून देऊ.
आणि कुठलं ती पोरग
कवा फोन केलता का?
नाही
कवा
ती मला
केला
सांगितलंय?
माहित बी नाही, पण मी
तुम्हाला माहितीये?
हा तुम्हाला माहिती.
कधी कधी ते येत होत म्हणून ओळखत होतो आणि आणलंय कधी बी इथं माझ्यासमोर.
हा.
अरे जाऊ दे काय मावशी तुम्ही बी पोरा स्वारांची भांडण, नवरा बायकोची 4 दिवस असते, 4 दिवस गोड बोलतात, कशाला तुम्ही तरी लय ताण घेता याचा? हा याला आणि तुला तरी कळत नाही का रे, एवढी चांगली बायको.